आज हे काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्राचा एक सदस्य आहे. आणि खरंच अभिमान वाटतो की त्यांनी आज त्याच्या स्वतःच्या जागेमध्ये आज या जगदंबेचा उद्धार करायचं बघितलं. एक त्यांनी मंदिर बांधितलं, बांधून त्यांनी या मंदिरात नाही का मंदिर बांधून ही जगदंबा स्थापन पण केली. आज 100-100 एकर लोकांच्या जमिनी आहेत, 2-2 कोटी रुपयाच्या लोकांचे बंगले आहेत. त्या बंगल्यामध्ये लोकांना देवघर करायचं म्हटलं तरी विचार पडतो, कुठं करावं, लय जागा वाया जाईल. काही काही तर जिन्यामध्येच करतात, असे अनेक लोक करतात नाही का. त्याचा न विचार करता, घराचा पण स्वतःचा विचार न करता आज त्यांनी हे जगदंबेसाठी स्थान दिले, जगदंबेसाठी एक हे मंदिर बांधलेले आहे. खरंच त्याचा आमच्या काळेश्वरी मंदिरला तरी खरंच मला तरी त्याचा अभिमान वाटतो. माझ्या प्रत्येक शिष्याने खरंच ह्याच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं. तर सगळ्यांनी एक त्यासाठी खरं टाळ्या वाजवा. वैयक्तिक त्यांनी केलंय, वैयक्तिक सगळं. त्याचे काही शिष्य परिवार असून मित्र यांच्या साथीने त्यांनी केलेलं आहे. अजून तुझे पुढे जाओ असं जगदंबेकडनं प्रार्थना करतो.